संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पाण्याच्या बॉटल वाटप. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्रशाला बोरी येथे आज दिनांक एक ऑगस्ट रोजी शाळेमध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती व संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा वाढदिवसानिमित्त सकल मराठा समाजाच्या वतीने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना पाण्याच्या बॉटल्या वाटप करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष बोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार साहेब, प्रमुख पाहुणे जिल्हा परिषद प्रशालेचे मुख्याध्यापक प्रवीण रांजवण सर, सदाशिव देशमुख, विशाल देशमुख, रामेश्वर चौधरी, चौधरी सर व इतर सकल मराठा समाजाचे युवक उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक विशाल देशमुख सर यांनी केले, तर सूत्रसंचालन गजानन घुगे सर, आभार शिरीष बोराले सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी शिक्षक, पत्रकार, गावातील पालक, नागरिक, विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणी वरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.